दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
शासकीय वाळू डेपो तसेच वाळू उपसा तात्काळ बंद करावा यासाठी विशेष ग्रामसभेमध्ये ठराव केला गेलाय, अशी माहिती गीतांजली मुंतोडे यांनी दिली आहे. तर ग्रामस्थांनी वाळू वाहतूक करणाऱ्या गाड्या अडवल्यात. संगमनेर तालुक्यातील शिबलापूर माळेवाडी हा शासकीय डेपोचा लिलाव सुधीर जायभाये या ठेकेदाराला मिळालाय. ग्रामस्थांनी ग्रामसभेत नदीपात्रातून एकही कण वाळू उचलू देणार नाही असा ठराव संबंधित यंत्रणेला दिल्यानंतरही वाळू वाहतूक सुरू असल्यामुळे नागरिक संतप्त झाले आणि त्यांनी या गाड्या रोखल्यात. सकाळी 8 वाजेपासून ग्रामस्थ तसेच महिला ह्या तहसीलदारांची वाट पाहत थांबले होते. प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी तहसीलदारांना या घटनेची माहिती देण्यासाठी फोन केला, मात्र त्यांनी पत्रकारांचा फोन घेतला नाही. तसेच त्यानंतरही पत्रकारांना या घटनेची माहिती देण्यासाठी फोनही केला नाही. ग्राम महसूल अधिकारी अंकित मंडलिक यांनी ग्रामसभेत माहिती दिली की नदीपात्र ते वाळू डेपोसाठी वाहतुकीसाठी ठेकेदारांच्या 4 गाड्यांना परवानगी आहे. असं असतानाही जेव्हा ग्रामस्थांनी गाड्या अडवल्या त्यावेळी त्या ठिकाणी 5 गाड्या होत्या. सूर्यास्तानंतर वाळू वाहतूक करण्यास परवानगी नाही असं असतानाही ठेकेदार रात्री 8 वाजेपर्यंत नदीपात्रातून वाळू उचलतोय, याची सखोल चौकशी होणं गरजेचं असल्याचं गायकवाड यांनी म्हटलंय.
तर आज आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने इथे उभे आहोत आणि आमच्या गावातील जो वाळू उपसाचा प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये आम्ही आमचे प्रश्न मांडत आहोत. काल 5/3/2025 रोजी ग्रामसभा आयोजित करण्यात आली. लिलाव बंद करण्याचा पूर्णपणे ठराव 150 सदस्यांच्या माध्यमातून करण्यात आला. तरीही आजतागायत वाळू उपसाचं काम चालूच आहे. आमच्या गावातनं आज 4 ते 6 गाड्या वाळू उपसा निघालेला आहे. त्यानंतर गाळ मिश्रित वाळूचा अवैध लिलाव या ठिकाणी चालू आहे. कुठल्याही प्रकारचा गाळ यामध्ये निघत नाही. त्याप्रमाणे बोट लावण्याचा अधिकार नसतानाही बोट लावून वाळू उपसा केला जातो. पाण्याची नळ पुरवठा योजना या ठिकाणाहून चालू आहे. पूर्ण गावाला इथनंच पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो आणि 2 दिवस झाले की आमच्या ग्रामस्थांना ऑइल मिश्रित पाणी प्यावं लागत आहे. हा सर्वात मोठा प्रश्न इथे उपस्थित झालेला आहे. त्याचप्रमाणे शेडगाव माळेवाडी हा एक पदरी रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरती शाळकरी मुले नेहमी ये जा करत असतात आणि ह्या रस्त्यावरनं ह्या वाळू उपस्याच्या मोठ्या गाड्या अवैधरीतीने अतिवेगाने वाहत जात असतात. त्यामुळे मुलांच्याही जीविताला धोकाला उपस्थित होत आहे.
मुलांच्या जीवाला धोका आहे.
8 वाजल्यापासून शिबलापूर माळेवाडीचे ग्रामस्थ वाळू उपसा ज्या गाड्या आहेत ते थांबलेल्या आहेत तहसीलदारांची वाट बघत, पण अजून तहसीलदारांनी घटनास्थळी व्हिजिट केलेली नाही आहे. सर्व महिला सकाळपासून उपाशी इथं थांबलेल्या आहेत. आमची अपेक्षा आहे की त्यांनी इथं येऊन व्हिजिट करावी.
तर आताच माननीय तहसीलदार साहेबांना मी फोन केलेला, तर ते म्हणे मला मीटिंग चालू आहे, मी येऊ शकत नाही आहे, तुमच्या पद्धतीने बघून घ्या, असं त्यांचं मला स्टेटमेंट मिळालेलं आहे. तलाठी आपण सांगितलं होतं काल सभा झाल्यानंतर की 4 गाड्या इथं मंजुरी आहे. आता सध्या पण तुम्ही पाहू शकता 5 गाड्या भरलेल्या आहे पूर्ण, तर ते चालू आहे आणि सगळ्या ओव्हरलोड आहे, त्याचं पण झालं पाहिजे. आणि पुढं पण आम्हाला लिलाव पाहिजे होता, कारण त्यांना 6 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत मंजुरी, पण 8 वाजेपर्यंत व्हायला जातात, त्याची पण चौकशी व्हावा एवढी विनंती.
यावेळी घटनास्थळी पोलीस निरीक्षक संजय सोनवणे, मंडळाधिकारी बाजीराव गडदे, ग्राम महसूल अधिकारी अंकित मंडलिक, सचिन गायकवाड, गीतांजली मुंतोडे, किरण मुंतोडे, संजय मुंतोडे, किशोर मुंतोडे, दिलीप गायकवाड यांसह अनेकांची उपस्थिती होती. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.